नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
आपण आजचा वर्तमान हा उद्यासाठीचा इतिहास असतो. हे गाव आपलं बोरघर ग्रामपंचायतीला जोडण्यासाठी आज आपण जे काही एक आंदोलनात सहभागी जे सगळे काही नागरिक झाले, आपल्याला पुढे लढायचंय. एक पाऊल आपण टाकलेलं आहे आणि आता आपण मागे हटणार नाही, हे ध्यानात घेऊन आपण एक पाऊल टाकलेलं आहे. दुसरा आपल्यासाठी प्लस पॉइंट काय आहे की त्यांनी सांगितलं की आपले जे काही पेंडिंग प्रश्न आहेत, जन्म मृत्यू नोंदीच्या, या तुमच्या ग्रामपंचायतीला करायला काही आहे नाही. आता तसा एक अंतर्गत बाब काही देणे म्हणजे आमचं काही हरकतीचा काय भाग नाही. आणि तसंही आपला रेशनिंग कुठं आहे? बोरघरला आहे. तसं आपला आधार कार्डाचा पत्ता कुठं आहे? बोरघर कोकणीवाडी आहे. आपली शाळेतली मुलं कुठे जातात? तिकडे. आपली काही माणसं वोटिंग करायला कुठे करतात? बोरघर ग्रामपंचायतीला करतात. बरोबर आहे का नाही? म्हणजे जवळजवळ 80% व्यवहार हे आपल्या बोरघर ग्रामपंचायतीशी जोडलेले आहेत आणि ते तसेच आपल्याला एकदम सुरळीत करायचे आहेत. आणि लिगली म्हणजे लिगली जी काही ग्रामपंचायत जोडण्याची आहे ती आपल्याला एका बाजूला करायचं आहे. काही पेसा निधीचा पहिला जो शिल्लक निधी आहे आंबेगावला तो इकडे खर्च करू. तुमचा पाण्याचा जो प्रश्न आहे तिथला परमनंट, मागे डॉक्टरांना आम्ही एकदा मिटिंग घेतली होती, तुम्हाला आठवत असेल, तुमच्याकडून पाण्याचा नमुना नेला बाटली भरून, तुमचं पाणी पिण्याजोगे नाही म्हणून आरोप फिल्टरच्या व्यवस्थेसकट तुम्हाला पिण्यासाठी आम्ही नियोजन करतोय पुढच्या 2-3 महिन्यात. म्हणून तुम्हाला मी सांगतो की आपण आपल्या ग्रामपंचायतीच्या सदस्याच्या मागे, सरपंचाच्या मागे, उपसरपंचाच्या मागे एकजुटीने उभं राहिलं. ग्रामपंचायत संस्था ही जोपर्यंत हे संविधान आहे, भारत देश आहे, तो बोरघर ग्रामपंचायतीला काही नाही, म्हणून कायम धोका नाही.
काय नाही तो.
म्हणून तिथली जी काही संस्था आहे, तिथल्या जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे, तिथल्या लोकांना सांगितलं पाहिजे, सगळ्यांना सांगितलं पाहिजे. आपल्या बोरघर ग्रामपंचायतीला हा जोडण्याचा शिल्लक भाग हा 100% त्याच्यासाठी प्रयत्न करू. पण तो एका बाजूला करत असताना आपण आपली तिथं किसान सभेचे कार्यकर्ते, चळवळीचे कार्यकर्ते 6 महिने आल्यापासून तुम्हाला आम्ही दिले का नाही बल्ब? आम्ही म्हणलं का बुवा आमच्याकडे नाही म्हणून बल्ब टाकून दिले, बरोबर आहे का नाही? काय जी मीटरसाठी प्रयत्न केला, अजून काय साठी प्रयत्न करतो, सगळ्या पाण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. म्हणजे आम्ही एका बाजूला तुमच्या सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु दुसऱ्या बाजूला ही जोपर्यंत परमनंट जोडत नाही, ती एकदा जोडली का तुमचा तो हक्क बनतो आणि आम्हाला देण्यासाठी बंधनकारक आहे आणि आपल्याला ते करायचं आहे. मी जर आठवड्याने एक दिवस तुमच्या तिथे येणार आहे. मी तुम्हाला सांगितलं हा, जे नववीच्या आतली जी मुलं आहेत बरं का कॉम्रेड, मी मिटिंग घेतली, यादी पण केली, नववीच्या आतली जी मुलं मुली आहेत त्यांना आम्ही कंपल्सरी दहावीला बसवणार त्याची परी. आणि आठवड्यातला एक दिवस जाऊन आपला कार्यकर्ता त्यांना हो, ते बोलून तर त्याच्यासाठी मी स्वतः आणि आपला कोणीतरी एक कार्यकर्ता आठवड्यात एक दिवस तिथे जाऊन मिटिंग घेणार, म्हणजे कार्यक्रम त्यांचा करणारच, म्हणजे प्रशिक्षण त्यांचं काय मार्गदर्शन करायचे ते करणार. म्हणजे हे सतत आपली आता इथून पुढच्या काळामध्ये भेट होत राहणार आहे. तर आज जशी काही तुम्ही आम्हाला सगळ्यांना किसान सभेच्या मागे तुम्ही उभं राहिले, तसे पुढच्या काळामध्ये सुद्धा किसान सभा ज्यावेळेस आवाज टाकील त्यावेळेस तुम्ही उभे राहिले पाहिजे.
तुम्ही सांगितल्याशिवाय आम्हाला काय माहित होईल?
हा, नाही नाही, आवाज म्हणतोय ना आम्ही तुम्हाला आवाज देणार त्यावेळेस तुम्ही इथं आले पाहिजे.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.